नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय नामदार गोपीचंद पडळकर शेठ आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्व बांधकाम कामगारांसाठी पेटी वाटप होते. आपण इथं प्रातिनिधिक स्वरूपात करतोय. कार्यक्रम संपल्यानंतर.
पूर्ण होईल, आरोग्याची काळजी घेतली जाईल. अशा पद्धतीचं सलीम गवंडी बाईंनी जे हे कार्यक्रम ते करतायत त्यांना तुम्ही मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद देताय, असं सहकार्य सगळ्या पद्धतीनं राहू दे असे माझे विचार व्यक्त करतो, थांबतो.
जे आपण इंजिनियर लोक बोलवतो, ज्या इंजिनियर लोकांच्या सहीनं आपलं रजिस्ट्रेशन होतंय, त्यासाठी त्यांना आजचा दिवस मानाचा म्हणून त्यांचा आपण बांधकाम कामगारांच्या वतीनं सत्कार करायचा असतो. आज आपल्या या अभियंता महोत्सवास व बांधकाम कामगारांच्या मेळाव्यास खास करून उपस्थित असलेले बहुजनांचे नेते, गेली दोन ते तीन महिन्यामध्ये ज्या फॅसिलिटी आपल्याला बांधकाम कामगारांच्या ह्याच्यातनं जोरात मिळायला लागले, त्यांचे खरे नेते हे आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत. मी दोन ते तीन महिन्यापूर्वी आपल्या जतला एक सुद्धा कॅम्प मिळत नव्हता. आमदार साहेबांच्या बरोबर मी पूर्व भागात दौऱ्याला होतो. आमदार साहेबांना सांगितलं मी, आमदार साहेब माझे लोक सांगलीला नेऊन मला कॅम्पला वगैरे नेणं करणं मला परवडत नाही, कारण सांगलीला दोन दोन दिवस नंबर येत नाही, मुक्काम करायला लागतंय तिथं. तर त्यासाठी ही आपला तालुका मोठा आहे. जत तालुक्यामध्ये साधारणतः जतपासनं नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटर आपल्याला आपल्या भागातनं आपल्याला लोक आणावं लागतात. ते नव्वद ते पंच्याण्णव आणि हे नव्वद ते पंच्याण्णव म्हणजे एकशे ऐंशी ते दोनशे किलोमीटर आपल्या लोकांना जायला लागतंय. जाण्याबद्दल बी काय नाही, तिथं कमीत कमी दहा ते बारा तास आपल्याला लाईनीला उभारावं लागतंय. गेली दोन वर्षाच्या पूर्वी आपले बरेचसे इथले कामगार असतील, ह्या कामगारांनी महिला भगिनी सुद्धा असतील, सकाळी आठला जाऊन रात्री दहाला नंबर आलेला आहे. बरोबर आहे का वहिनी? रात्री दहा दहा वाजता नंबर आलेला आहे. तर त्यासाठी त्या लोकांना त्रास होऊ नये करू नये म्हणून आपण जतला कॅम्पची जी व्यवस्था केली, त्या कॅम्पचे विधाते आपल्या सर्वांचे नेते माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचं मी सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्यासाठी नेहमी धडपडणारे डॉक्टर आळे साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आमदार समाधानदादा अवताडे काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत, त्यांचे लहान बंधू आणि माझे बंधू हे चेअरमन संजयदादा अवताडे या ठिकाणी आलेले आहेत, मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर डॉक्टर रवींद्र आळे साहेब, त्याचबरोबर विक्रमदादा ताट, त्याचबरोबर संजय अण्णा तेली, प्रभाकर भाऊ जाधव, मनसूरभाई खतीब, माननीय सुरेशदादा शिंदे, किरण शिंदे, व आमचे ज्येष्ठ नेते, माझे वडीलधारी, माझ्या वडिलाबरोबर काम केलेले विश्वनाथ काका शिंदे, आपल्या आपल्याला फार मोठा आज आपलं भाग्य आहे. मी गेली दोन तीन वर्ष मी काकांना नेहमी बोलवतो, काका जरा माझा कार्यक्रम तर येऊन बघा म्हणून. आज हे आपले काका विश्वनाथ काका शिंदे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. ह्यांनी ज्या वेळेला काम करत होते त्यावेळेला एक एकटेच इंजिनियर होते आपल्या जत तालुक्यामध्ये, बरोबर ना काका? एकटेच इंजिनियर होते, पहिले आपल्या जत तालुक्याचे इंजिनियर आहेत ते. नंतर बाहेरून लोक आली. त्यावेळेला हसन मुश्रीफ साहेब, आमदार साहेब हसन मुश्रीफ साहेब मंत्री होते. आबांच्या सानिध्यातनं आम्ही, मी आणि प्रभाकर भाऊ जाधव आमची एक बैठक लावली हसन मुश्रीफ साहेबांच्या बरोबर, बरोबर ना भाऊ? त्यावेळेला पहिला लाभ महाराष्ट्रातल्या लोकांना तीन हजारचा मिळाला. तीन हजारचा लाभ ज्या वेळेला मिळाला त्याच्यानंतर इतर ज्या सोयी सुविधा आहेत, ज्या फॅसिलिटी आहेत, आज जे आपल्याला फॅ फॅसिलिटी मिळतात तेवढ्या प्रमाणात त्यावेळेला दोन हजार चौदाला ह्या फॅसिलिटी नव्हत्या. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे बंधूंनो, आपण सगळेजण मिळून एकजुटी एक ताकद दाखवली की कुठली गोष्ट अशक्य नाही असं नाही. दादा, आमची गेली चार ते पाच वर्ष एक घरकुलची मागणी फार मोठी आहे. त्यामध्ये असं आहे दादा, दोन हजार पंधराला एक जी आर निघालेला होता. त्या जी आरमध्ये बांधकाम कामगारांचं प्लॅन एस्टिमेट वगैरे सगळं मागणी करत होते. त्यावेळेला ते खर्चिक होतं. एक एक प्रकरण द्यायला आम्हाला कमीत कमी पाच ते सात हजार खर्च येत होता. तीन वर्षाचा त्याचा तो किती वर्ष काम केला, कुठं काम केला, त्याचा सगळा डाटा कामगारांचा द्यायला लागत होता. आज तशी काय परिस्थिती नाही दादा. थोडक्यात आपल्या ह्या बांधकाम कामगार लोकांच्या प्रत्येक कामगाराला ही घरकुलची योजना किंवा हे जे काय चोवीस पंचवीस फायदे आहेत, हे सर्व फायदे प्रत्येक कामगाराला मिळतात. मग मुलांचं शिक्षण असेल, मुलांचं मुलींचं लग्न असेल, ह्या ज्या काय फॅसिलिटी आहेत ह्या मिळतात. परंतु ह्याची गेली दोन ते तीन महिने झालं ह्याची जी काही ऑनलाईन ह्यांनी जी डेट द्यायला लागलेत आपल्याला, अर्ज दिल्यानंतर ऑनलाईन केल्यानंतर आठ ते पंधरा दिवसांना ह्याच्यापूर्वी आपल्याला मिळत होती, महिन्याभर मिळत होती. आता दोन दोन महिने आपल्याला वेळ लागायला लागला. त्यासाठी आपण वरिष्ठांच्या बरोबर बोलून, आपला जत तालुका एक दुष्काळी भाग आहे, जिल्ह्याला महाराष्ट्राला त्यांनी कुठलाही कायदा किंवा कुठलाही कलम लावून त्या हिशोबाने त्यांनी करू देत, परंतु जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ भाग असल्यानं एक विशेष म्हणून एक नियम बनवून त्यांना नियम बनवायला लावून आपल्या तालुक्यातल्या लोकांना की दोन दोन महिने तीन तीन महिने वगैरे ताटकळत न बसवता जरा लवकरात लवकर ह्या लोकांच्या सोयीसुविधेसाठी आपण दादा प्रयत्न करत अशी विनंती आहे. दादा, आपले आणि फडणवीस साहेबांचे संबंध फार चांगले आहेत. आज तुम्ही कुठलीही एखादी गोष्ट जर समजा सांगितला तर फडणवीस साहेब तुम्हाला नाही म्हणणार नाहीत. त्यासाठी आता सध्याला जे बांधकाम कामगारांना जे सात लाख किंवा साडेचार लाख ही तरतूद ह्यामध्ये दादा बांधकाम कामगार लोकांची घरं होत नाही. आज आयुष्यभर ही लोक दुसऱ्याची घरं बांधायची, सकाळी आठला जाऊन संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत ही गौंड्याच्या हाताखाली काम करतात दादा. हा समाज समोर बसलेला तुमचा जो आहे हा पूर्ण गरीब समाज आहे, पूर्ण राबून खाणार समाज आहे. ह्यांना माझ्या मते एवढी यांची परिस्थिती बेकार आहे. माझ्या बांधकाम कामगारांच्या कित्येकांच्या घरी मी गेलोय, एकेकांच्या घरावर झोपडं सुद्धा नाही, फाटकी पत्रे अशी परिस्थिती आहे दादा. मी तालुक्यामध्ये सर्व बांधकाम कामगारांच्याकडे सर्वे केलेला आहे दादा. तर आमची ही जी काय मागणी आहे, आमच्या इतर मागण्या ज्या आहेत ते अनेक सहा महिने वर्षभर जरी लावला तरी चालेल, परंतु ह्या आमच्या बांधकाम कामगारांच्या घरकुलचा विषय हा जरा लवकरात लवकर सुटला पाहिजे दादा. त्यासाठी प्रभाकर भाऊ आणि मी सुद्धा आम्ही ज्यावेळेला आबा गृहमंत्री होते त्यावेळेला आम्ही आबांच्या बरोबर आमचे चांगले संबंध असताना आम्ही वारंवार आबांच्याकडे जात होतो. आबा आम्हाला अगदी चांगली ट्रीटमेंट होते ते, अगदी कामगार मंत्र्याला दालनमध्ये बोलून मुश्रीफ साहेब एवढ्यांचं काय आहे बघा, एवढ्या जोरात बोलून आपल्याला त्यावेळेला सुद्धा त्यांनी फायदे बरेचसे मिळवून दिलेले आहेत. आज त्यांची आठवण काढण्याचं कारण म्हणजे आज ही जी काय आम्ही बांधकाम कामगार संघटना जी उभी केलेली आहे, ही बांधकाम कामगार संघटनेच्या मागं आज कैलासवासी आर आर आबाने आम्हाला फार मोठं म्हणजे आमच्या पाठीमागे केलेलं आहे. आमच्या प्रत्येक कार-, कार्यक्रमाला स्मिता पाटील हे येत होते दादा, त्यांनी सुद्धा आम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे, आज ही जे काय माझे बांधकाम कामगार बंधू भगिनी तुमच्या समोर बसलेत दादा, त्यांचे जे काय प्रलंबित विषय आहेत, बरेचसे विषय आहेत दादा, आपण दोघंजण सुद्धा आपण दोन तीन वेळा आपली ह्याबद्दल चर्चा झाली आहे दादा. तर माझी एवढीच विनंती आहे दादा की हे माझे बांधकाम कामगार आज कार्यक्रम आहे म्हणून जरा ह्याच्यानं आलेले आहेत, हे दिवसभर सकाळी आठ ते पाच वाजेपर्यंत ही लोकं अगदी काबाड कष्ट करणारे आहेत. त्या लोकांच्यासाठी परत एकदा मी तुम्हाला विनंती करतो दादा की आपला जो काय आम्ही आता तुम्हाला थोड्या वेळानं ठराव देणार आहे, तो ठराव आपण म्हणजे कामगार मंत्री वगैरे हे सगळे तुमच्या बरोबरचेच आहेत, आपल्या पक्षाचेच आहेत, परंतु तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडनं एक खास बाब म्हणून आपल्या जत तालुक्यासाठी एक खास बाब म्हणून एक वेगळ्या ह्याच्यातनं तुम्ही सक्सेस होणार आहात. तसेच माझ्या कामगारांना थोडा वेळ म्हणजे सकाळपासून बसल्याबद्दल मी जरा दिलगिरी व्यक्त करतो. मी तुमच्यासाठीच करायला लागलोय, मला काय इलेक्शनला उभं राहायचं नाही, मी कुठे इलेक्शनला उभं राहणार नाही दादा, आलं का लक्षात? मध्ये कोणतर मध्ये कोणतर माणूस म्हणला मला काय मी माझ्यासाठी काय करायला लागलो नाही, मी कुठल्या आमदारकीला उभा राहणार नाही, खासदारकीला उभा राहणार नाही, माझी निवडणूक अजून सहा महिने आहे, पुढं आहे ती, आणि त्यासाठी मी माझ्या या भगिनी म्हणजे मतदानाच्या रूपातनं यांचं एवढी कामं केलेली आहेत मी, त्यांनी मला नक्कीच त्याचं हे करतील. तरी आपल्याला थोडा वेळ झाला म्हणजे इथं बसून, तर माझ्यासाठी आणि तुमच्या स्वतःसाठी आज गोपीचंद शेठ जे आपल्याला समोर दिसते ते दिसायला जरी बारीक सडपातळ माणूस जरी असला तर लई तयारीच आहे.
लक्षात ठेवा, कामगारांच्या घरकुलाचा प्रश्न ह्या माणसाशिवाय आपला कोण सोडवणार नाही. लक्षात ठेवा, कसं असतंय, जो ऐकतोय त्याला मागावं, कोण ऐकतोय की नाही त्याला आपण मागणी करावी. भिकाऱ्याजवळ जाऊन आपल्याला काय मिळणार नाही, जो देतोय त्यालाच आपण मागावं. सध्याला दादांचे उपमुख्यमंत्री साहेबांचे संबंध फार चांगले आहेत. दादा, आचारसंहितेच्या आत अगोदर जसं नगरपालिकेचं केला, एम उमदी एम I D सीचं केला, बरेचसे तुम्ही तालुक्यामधले प्रश्न दादा तुम्ही सोडवलेला आहात. तसं माझ्या बांधकाम कामगारांच्या घरकुलचा एक प्रश्न तेवढं आचारसंहितेच्या आत सोडवायला अशी विनंती करून मी माझं प्रास्ताविक थांबवतो.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.